पोलीस अॅक्शन मोडवर, कन्ना चौकात रात्री 10 नंतर विनाकारण फिरणाऱ्यांवर केली कारवाई. पोलीस आयुक्त एम राजकुमार यांच्या आदेशानुसार रात्री 10 नंतर विनाकारण फिरणाऱ्यावर जेल रोड पोलिसांकडून कन्ना चौक येथे नाकाबंदी करण्यात आली. या दरम्यान विनाकारण फिरणाऱ्या व दुचाकी व चारचाकी वाहनांची तपासणी व कागदपत्र तपासणी करण्यात आली. काही तरुणांनी मद्यप्राशन करून वाहन चालवताना आढळून आल्याने माउथ अनालायझरने तपासणी करण्यात आली. यावेळी पोलीस उपायुक्त राजेंद्र माने, DCP Gauhar Hasan, gel road police स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक शिवाजी राऊत यांच्यासह पोलिसांचा मोठा फौजफाटा पाहून अनेकांची घाबरगुंडी उडाली. याबाबत अधिक माहिती देताना पोलीस उपायुक्त राजन माने काय म्हणाले, पहा.
रोल.
माननीय पोलीस आयुक्त एम राजकुमार सर यांनी सोलापूर शहरात जे संध्याकाळी रात्री विदाऊट ट्रिपल सीट फिरतात, गोंगाट करत फिरतात, गाड्यांच्या पुंगळ्या करत फिरतात, यांच्यावर कारवाई करण्याबाबत शहरात 7 ठिकाणी नाकाबंदी लावण्यात आलेली आहे. तसेच पायी पेट्रोलिंग, पायी गस्त सुरू आहे, जेणेकरून शहरात शांतता, सुव्यवस्था चांगली नांदावी, सामान्य नागरिकाला जीवन सुकर व्हावं या दृष्टीने नाकाबंदी लावण्यात आलेली आहे. तरी सोलापूरवासियांनी पोलिसांना सहकार्य करून विनाकारण काही काम नसताना रस्त्यावर फिरू नये, गर्दी गोंगाट करू नये, असं सोलापूर शहर पोलिसांच्या वतीने मी आवाहन करतो.